नमस्कार मंडळी, आज बर्थडेच्या निमित्ताने, माझा उद्या बर्थडे, तर अ, त्या निमित्ताने मुलांनी अ, पार्टी ठेवलेली छोटीशी. तर अ, गीतांजलीला सुट्टी नसते म्हणून आम्ही आजच जाणार आहे मग जेवायला वगैरे. तर अ, बाहेर जाणार आहे जेवायला आणि मी ही साडी घातलेली, एकदम साधा सिंपल. आणि आम्ही जाणार आहे जेवायला आता थोड्या वेळात. तर अ, कोण कोण तयार होतं आहे मी दाखवते. पण तयार होऊन बसले, साडी वगैरे नेसून. साहेब पण बसलेले तयार होऊन. इकडे गीतांजलीचं चाललंय आवरावरी. <laughs> येत गेलेला आहे क्लिनिकला, तर आता ते पण येतील थोड्या वेळात.
तू चांगलं वाटतंय का?
आणि हो, छान आहे. आणि गीतांजलीचे मम्मी पप्पा पण येणार आहे, डॉली येणार आहे, यश येणार आहे, तिचे बहीण भाऊ. तिचं चालली तयारी. अंजलीने किती छान कानातले घातलेत, मस्त दिसते. मंडळी, आज मला किचनला सुट्टी आहे. आज स्वयंपाक नाही आहे, चहा वगैरेच घेतलेला आहे मी चार वाजता. तर आज आराम आहे मला. हे बघा मंडळी, इकडे जेवायला आलो आम्ही टेरामध्ये. इकडे जेवायला आलेलो आहे आम्ही. तर आता पोचतोय, प्रियांका पण पोचते, येत आहेत थोड्या वेळात ते पण लोक. ओम ताई आल्या.
हो.
काय बोलतो काय?
काटा फूट.
आले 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 फुगे फोडणे. हे बघा कसा मस्त फोडतोय, घाबरत पण नाही अजिबात. हे बघा, पप्पा पण फोडतायत त्याचे आणि क्रिशू पण फोडतोय. बघ ना, घाबरतोय का तो? अजिबात घाबरत नाहीये. चला क्रिशू. फुगे फोडले बघा. आणि आता आम्ही अ, मस्तपैकी जेवण वगैरे झालंय, बर्थडे झाला, केक वगैरे कटिंग झालंय, तर सगळे आता आम्ही निघालोय. तर मस्त झाला खूप. तर thank you सगळ्यांना. आता संपले कृषी, एक राहिला तिथं, एक राहिला ते बघ. हा, हे बघ मागे मागे बघ मागे फोड. हा बस संपले आता, संपले. चला आता. हा नाही, तिकडले नाही, ते ते पण फोडायचे त्याला, ते पण फोडायचे त्याला.